तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे आता व्हिडिओमध्ये बघताय दृश्य, ही ऑफलाईन शेड्यूल घेण्यासाठी आलेली बळीराजांची गर्दी आहे. तर शेतकरी मित्रांनो, जी मन आहे ना, तुमचं काम जर क्लिअर असेल, तुमचा कामाचा जर दर्जा असेल किंवा कामात जर पारदर्शकता असेल, तुम्ही जंगलामध्ये जाऊन बसा किंवा निर्जीव बेटावरती जाऊन बसा, तसंच काही घडतंय. तर ह्या माळरानावरती अगदी कुसळांचं जंगल म्हणते त्या माळरानावरती बजबळकर रोपवाटिका आहे. रोपवाटिकडे येण्यासाठी मार्ग नाही ना, कोणत्याही प्रकारचा म्हणजे रस्ता नाही ना, बोर्ड नाही ना, कार्ड नाही. आणि अशा या अगदी निर्जीव बेट म्हणा तशा माळरानावरती ऑफलाईन शेड्यूल घेण्यासाठी शेतकरी आलेत बरं का. तर हा रोजचा काउंट आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जो बघताय तो हा रोजचा काउंट आहे.
नमस्कार काका.
400 ते 500 शेतकरी हे शेड्यूल घेण्यासाठी ऑफिसला येत असतात. असं नाही की शेतकरी मित्रांनो फक्त ऑफिसलाच येऊन शेड्यूल घेऊन जावं, तर ऑनलाईनही आम्ही शेड्यूल देतो.
नमस्कार काका.
तर ऑनलाईन ज्यांना शक्य नाही ते ऑनलाईन घेतात, त्याच्या शेतकरी मित्रांसाठी आम्ही सोयीसुद्धा केलेली आहे. फोटो व्हिडिओ पाठवून ऑनलाईन शेड्यूल घेऊ शकतात. तर काही शेतकऱ्यांची इच्छा अशी राहते की आम्ही समोरच येऊन शेड्यूल घेणार. तर शेतकरी मित्रांनो, त्या ह्याच्यावरती हे शेतकरी जमले आहेत. रोज 400 ते 500 शेतकऱ्यांचा काउंट राहतो. अगदी पार्किंगला सुद्धा जागा पुरत नाही आणि रोजचं हे आपलं काम वाढतच चाललंय आणि वाढतच राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही या टेक्निकचा वापर करायचा असेल, बजबळकर टेक्नॉलॉजीचा वापर करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता आणि आमच्या नवीन टेक्निकचा वापर करून तुम्ही उत्पन्नामध्ये भर पाडू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आता जो आपण व्हिडिओ बघणार आहे किंवा आता जी ऑफिसमधली जी दृश्य किंवा चर्चासत्र बघणार आहे, हे सक्सेस स्टोरी ज्या शेतकऱ्यांचे झाले, म्हणजे सक्सेस स्टोरी होऊन प्लॉट कंप्लीट झालेत किंवा चालू आहे, त्यांना लाखोचं उत्पन्न मिळाले आहे, अशा शेतकऱ्यांच्या आपण मुलाखती घेणार आहे. मुलाखती म्हणजे त्यांनी प्रतिक्रिया दिलेत सत्कार करून, तर ते आपण बघणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी 18 जण हे 1 कोटीच्या क्रॉस झालेले आहेत, तर 36 जण हे 50 लाख ते 1 कोटीपर्यंत झाले. कुणाचे 50 लाख झाले, 60 लाख, 70 लाख असे झालेले आहेत. तर शेतकऱ्यांच्या आपण मुलाखती यूट्यूबला, फेसबुकला, व्हॉट्सअपला आपण मुलाखती व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवलेल्याच आहेत. त्यांच्या स्वतःच्या म्हणजे अगदी त्यांनी शब्दात सांगितलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ह्या टेक्निकचा वापर करायचा असेल तर आमच्याशी संपर्क साधा आणि आमच्या नवीन टेक्निकचा वापर करून तुम्ही उत्पन्नात भर पाडा. धन्यवाद.
किती म्हणजे सांगा म्हणजे किती?
ढबू मिरची का?
यावर्षी 24 लाख रुपये झाले.
प्लॉट किती होता?
कोणती व्हरायटी होती काय?
21 प्लस व्हरायटी.
बर.
किती तोडे?
16,000 काडी होती. 16,000 काडी होती.
16,000 काडी तोडा.
तोडा कमीत कमी 13 ते 14 तोडे झाले.
13 ते 14 लागण.
किती टन निघाला मग?
55 टन माल निघाला.
होय का?
16. हा.
दुसरं अजून कोणी घेतलं होतं?
ही वांगी.
या
वांगे पण येत,
वांगी पीक.
पुढे सांगा की.
वांगेवाले.
वांगे, शिमला आहे सगळे.
बारटोक वांगी त्या
बारटोक वांगी किती होतं?
एक 34 गुंठे.
किती रोपांची संख्या?
3000 झाड आहे. 3000 झाड.
3000. किती टन निघाला?
ते 55 टन.
55 टन. काय उत्पन्नाच्या रूपात, पैशाच्या?
उत्पन्न रूपात 12 लाख रुपये.
अरे वा.
पहिल्यांदाच केलं, पहिल्यांदा आज केलं, पहिल्यांदाच पैसे.
या या की आम्हाला समजू द्या
या की पुढे या.
आम्ही नवीन आलोय, आम्हाला कळलं.
विषय काय, वर्षातून एकदा ह्यांचे चेहरा बघायला पाहिजे आता, किंवा कधी आली पण नाही समोर अशी
होय.
सर पुढे या.
वेळ.
हो.
सांगा काय पीक होतं?
तुमचं काय?
शिमला मिरची होती, बारटोक वांगे पण आहे, शिमला पण आहे.
शिमला किती गुंठ होती?
शिमला 10,000 काडी, 1 एकर.
1 एकर.
कोणती व्हरायटी?
10 21.
N21. बर.
45 टन निघालाय आतापर्यंत.
ओपन होते का शेडनेट?
Shade shade.
Shade net.
45 अजून चालू आहे?
अजून चालू आहे आता, शेड्यूल घ्यायचंय अजून 2-3 महिने चालायला पाहिजे, अजून 2 महिने तरी कमी.
तुमचं चालूच आहे? चालूच आहे. म्हणजे
शेडनेट कसलं आहे? बांबू हाऊस आहे का
नाही नाही नाही, स्ट्रक्चर
ती परमनंट आहे.
परमनंट?
टनेल.
स्ट्रक्चर. हा,
म्हणजे बड्डेच घालताय म्हणायचं तुम्ही.
बर्थडे करायचा आहे, त्याच्यासाठी चालू आहे आता, का पुढची तशी तयारी करून द्या.
किती टन? 55 किती म्हणला?
नाही, 45 45 टन.
45. किती लाख रुपये?
15-16 लाख रुपये झाले.
15-16. आणि बारटोक
बारटोकचे 8 लाख रुपये.
8 लाख रुपये. किती होती?
ओपन आहे काय ते
1 एकर, 3000 गाडी.
1 एकर.
नाही, शेडनेटमध्येच.
1 एकर.
सर
बारटोक पण शेडनेटमध्ये?
हो, आता पण चालू आहेत, 5 टन निघते 10 दिवसाला.
होय.
5 टन 10 दिवस
होय का? ते परमनंट मध्येच का?
परमनंट.
परमनंट मध्ये.
पण बारटोक आहे ना,
साईज काय?
हां
ओपनला जास्त ॲव्हरेज येऊ राहिले.
सेडनेटपेक्षा ओपन ॲव्हरेज चांगलं.
सूर्यप्रकाश जास्त मिळतोय ना, फोटोसिंथेसिस प्रोसेस जास्त झाली की नाही.
हां, तसं बरोबर बरोबर.
एकरी 75 टन निघाला.
होय का?
दत्ता भाऊच या
नक्की.
या या का सांगायला.
नाही नाही, या की आता. शेडनेटला येतो वाढत. आणि सर ये ना.
थांबा, सक्सेस स्टोरी तुमची म्हणल्यावर मी तुम्हाला चालू प्रश्न तुमचा आहे.
फोटो घ्यावं एक.
चालेल का? सांगा की.
तुमचं काय होतं?
आमची शिमला मिरची आहे, नवीन आहे आता. मी आमचे 11 लाख लाख रुपये झाले आमच्या शेडनेटमध्ये 9,000 रुपयामध्ये.
बर. होय का? किती काडे? 9,000.
हां.
चालू आहे का अजून?
हो, चालू आहे अजून मस्त.
सगळ्यांचे प्लॉट चालू आहे अजून.
चालू आहे ना सगळं?
सगळ्यांचे.
नवीन पण लागवडी केली आहे.
थांबा, मी चालतो तुम्हाला. कष्ट तुमचं आहे ना, काय आहे खुर्ची बसून काय आहे दावा?
हो, ओपन मध्ये आहे कसं?
मिरची होती आमची पण, शिमला मिरची 4.5 टन निघली.
बर.
सुरुवात झाली.
17 लाख रुपये झाले.
सुरुवात झाली.
नाही, संपत आले आता, अजून एक महिना चालेल समजा.
पहिली, हा पहिला ओपन मध्ये कसं आणि दुसरा
शेडनेटमध्ये 17 लाख रुपये झाले.
17 लाख रुपये. किती टन म्हणला?
4.5, 45 टन.
45.
हा, 45.
4,500.
4,500 झाले असते.
हा, नाही, 45 टन माल निघाला.
अजून चालू आहे का? संपत आली अजून किती किती मोठा ग्रुप आहे आपला?
चालू आहे.
भरपूर आहे, अजून आलीच नाही, अजून 10-15 जण राहिले.
सगळे सक्सेस आहे.
तुमच्यामुळे गेल्या वर्षी पण आमचे चांगले पैसे 15 लाख.
नाव सांगितलं नाही की कुठलं आहे तुम्ही सांगितलं.
गाव कुठलं आहे पहिल्यापासून
भगूर
ह्यांचं शेड्यूल
अनिल भाऊ पुढे घ्यायला लागते जरा.
हे आमचे
अनिल भाऊ प्रत्येक वेळेस मागे राहते.
सगळ्यात माल
एक 2 मिनिट आहे.
2 मिनिट शांत राहा.
बर, ही यांच्या सगळ्यांच्या प्लॉटवर जाते, दुकानदार आहे इथं.
बर बर.
तिथून मला माहिती पोच करतात, मग मी इकडून घेतोय असं.
असं आहे का? चांगली सेवा आहे तुमची.
किती जण आहेत? शेतकरी किती आहेत?
या महिन्यात तुमची व्हिजिट होती आमच्याकडं मागच्या वेळेस सांगितलं डिसेंबर मध्ये येऊ म्हणे, आता संपत आलाय डिसेंबर.
सांगा, शेतकरी किती आहेत तिथं, कसं कसं आहे, सक्सेस स्टोरी आहे का तिथं?
सर, 3 वर्षापूर्वी फक्त एकदा आम्हाला भेट दिलेली भगूरसाठी.
सुरुवातच केली ती.
आणि रत्नाकर काळे म्हणून आहे, त्यांनीच सर्वात पहिले वैजापूरमध्ये सरांना आणलं. त्याच्यानंतर आता कमीत कमी 50 ते 60 कस्टमर आहे.
भगूर गावातच हा? नुसते गावात.
नुसते एका गावात.
हा, एका गावात.
काय झालं होतं, रत्नाकर काळे आणि बंडू पाटील आहे ना,
हा, बंडू पाटील.
ती सुरुवातीला इथं प्लॉट बघायला आली आणि त्यांनी 21 नंबरची निवड केली, 21 नंबर व्हरायटीची. आणि त्यांनी फक्त नाव सांगितलं, ह्या शेतकऱ्याच्या जी व्हरायटी आहे ती द्या आम्हाला म्हणून. आणि आम्हाला माहित नाही ह्यांनी नेटमध्ये लावणार आहे. ह्यांनी नेऊन तिथं नेटमध्ये लावली आणि परत पुढच्या वेळेस फोटो आला तर ती नेटमधलं दिस. मग मी ह्याला बालाजीला म्हणलं, अरे ह्यांनी नेटमध्ये लावली आहे, हे आपण तर ओपनला लावते, नेटमध्ये जाते फेल. मग मी सांगितलं काढूनच टाका, दुसरी व्हरायटी आपण नेटमध्ये लावू. पण त्यांचा आग्रह असा दोघांचा बी राहिला की आम्ही बघतो. आणि असं झालं की उत्पन्न निघतं निघलं की
हद्दीच्या बाहेर,
हद्दीच्या बाहेर, म्हणजे आता पण निघतंय सगळंच. आणि मग ती सगळं होत होत वैजापूर, पालखेड, माळीसागर, म्हणजे संभाजीनगरचा कन्नड, किशोर सगळा पुरा, म्हणजे संभाजीनगर थोडक्यात वन वेच असल्यासारखं. आणि शेड पण भरपूर आहे.
आणि आम्हाला तिथून इथपर्यंत यायला जवळपास 355 किलोमीटर आहे.
15 दिवसाला आहे शेतकरी काय
रात्री 10 वाजता निघालोय.
10ला निघलो आम्ही सकाळी
ह्यांच्यातले ती काय
एक जेजूरकर म्हणून आहे, त्यांचे 1.5 एकर खरबूज आहे. तर 10 फुटामध्ये कमीत कमी 52, 55 ते 60 फळ आज पण
सेटिंग आहे.
आणि तोडायला आले. आणि दुसरी गोष्ट, ती 15 दिवसाला येत्या, म्हणजे मी त्यांना नको म्हणतोय ह्यांच्या ग्रुपला येऊ नका, एवढ्या लांब कशाला. पण आणि हे बरीच असलेली मला बघितलं बी नसेल अजून, सक्सेस असली कोण आहे बघितलं पण नसेल.
यांच्यामुळे साहेब जतवरून येतोय, ही एवढे लांब नेते आणि राहून म्हणतोय. आम्हाला हेच लांब वाटत होतं पहिल्यांदा, पण इथं आले सगळे शेतकरी बघितलं आणि यांनी एवढं लांब नाही आणि आपल्याला इथल्या इथे काय यायला काय होते, म्हणून आम्ही येतोय. मी शेड्यूल पाठवला साहेब मला, तरी सुद्धा आलोय मी.
ठीक आहे, चला चला, नमस्ते.
नाही असू दे, जावा तुम्ही, जावा तिथे.
एवढं औषध देतात त्यांचे.
जावा, काय नाही ग्रुपमध्ये वर.
सांगा तुम्ही.
2 मिनिटं मनोगत व्यक्त करायचं त्यांना सांगा.
हां हां.
सर्वसाधारण एक 3 वर्ष झालं असेल मला वाटतं.
नाव सांगा तुमचं सगळं म्हणजे.
3 वर्षापूर्वी, 2-3 वर्षापूर्वी ह्यांच्याकडे
हा 3 हा. शिवाजी धनाजी भाऊ, निमगाव केतकी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, हे असं आमचं गाव आहे. तर 3 वर्षापूर्वी अशी कंडिशन होती, आपण 1 एकर प्लॉट लावला होता ढोबळीचा, पूर्ण फेल गेलता. शेणनेट काट्यासहित सगळं विकून टाकलं होतं आपण. आपण कधीच ढोबळी लावायची नाही असं आपण पूर्ण ठरवलं होतं. परंतु तरी पण आपण दुसऱ्या वर्षी एक अर्धा एकर आपण ढोबळी केली. करू म्हणले आता शेजारी हे म्हणले याला करा असू द्या एवढे बार. तर दुसरी बी आपली फेलच गेलती. दुसरा तोडा आपला असंच मला वाटतंय 1700-1800 किलो माल निघाला, त्यातला निमा चांगला आणि निमा खराब असा निघाला. आणि कसं योगायोग मला एक जणांनी सांगितलं की असं असं कन्सल्ट आहेत बाबा, तुम्ही त्यांचं घेता का कॉन्टॅक्ट? तर म्हणलं द्या नंबर. मग ते नंबर घेतला आणि त्यावेळेस त्यांना निवांत होतं, फोन लावला आणि लगेच उचलला ह्यांनी. त्याच मिनिटाला त्यांनी शेड्यूल टाकलं. ते काय म्हणले नाहीत पैसे द्या किंवा काय अगर कुठलंही काय, हे अजिबात भाषाशैली नाही त्यांची. मी त्याच मिनिटाला शेड्यूल घेतला आणि औषधं आणून मारायला चालू केलं. आणि नंतर आम्हाला ते प्लॉट जाग्यावेळेस तर वेळ लागतो जरा खराब प्लॉट यायला. खराब प्लॉट असल्यानंतर टायमिंग लागतं त्याला. मग जवळपास ते आम्हाला एक महिनाभर गेलं जाग्यावर यायला प्लॉट. ते असं करीत करीत 13 तोडे झाले त्याचं. 13व्या तोड्याला आमचं 3.5 टन माल निघाला होता, 7-7.5 हजार काडी होती आमची. मग आम्ही भरपूर समाधानी झालो. परत मग परत हळूहळू आम्ही प्रत्येक वर्षी आता लावतो एकर 2 एकर अशा पद्धतीनं चालू आहे. आणि अशी एक ऊर्जा निर्माण झाली की आता आपण काही करू शकतो ह्यांच्या माध्यमातून. असं खचलेल्या शेतकऱ्यातलं एक मी आहे. मग आता ह्याच्यापेक्षा अजून काय वेगळं सांगत नाही.
जण 3 कोटीपासून 1 कोटीपर्यंत आणि 20 लाख, 25 लाख, 10 लाख मिळणारे किती, म्हणजे म्हणजे हे नाही, एकच प्लॉट कुणाच तर सक्सेस झाला तर ती महाराष्ट्रभर सांगते.
हम्म.
99% असणार फेल, असं बी नाही की बा आम्ही सगळं शहाणा आहे किंवा असं नाही.
होईल होईल, बरोबर.
99% सक्सेस आहे, पण ते आम्हाला मांडता येईना किंवा पोहोचवता येईना. म्हणजे ना ती त्या <laughs> चालेल, ठीक.
साहेब जे येते त्यांच्या मनात पोहोचले सगळं पब्लिसिटी.
आणि ते सगळ्यांनी लक्षात ठेवा, पाणी बी आता साहेब मस्त औषध देतात. माझंच उदाहरण सांगतो, लय कशाला दुसऱ्याचं. पाणी तुम्ही महत्वाचं कशाचं वापरताय ते बी बघा, नाहीतर साहेबांची औषधं सगळी जोरात आहेत, पण पाणी बोरचं आहे का शेततळ्याचं आहे का विहिरीचं हे बी लक्ष द्या सगळ्यांनी.
महत्वाचं pH महत्वाचा आहे, महत्वाचं आहे.
हा, आता हा प्रॉब्लेम आलता ना, आता बी तसंच झालंय.
त्यांना प्रॉब्लेम आलता.
मग मी विहिरीचं पाणी परत मारायला चालू केलंय, आता फ्रेश आहे एकदम प्लॉट. असं हे बी लक्षात राहू दे, नाहीतर काय होतंय माणसं चुकीचा प्रचार करते ते लकाला काय खरे, मग हे असं बी होतंय. आपल्या बी चुका आपण बघा.
नाही, आता आहे मार्केटमध्ये असं नाही, निगेटिव्हिटी आहे, पण निगेटिव्हिटी कोणाची आहे?
हा
लय झालं तर दुकानदाराची, कन्सल्टंट आणि नर्सरीवाले.
हा तेच. तेच की.
आणि मी विचारलं बी माझ्या जवळची काय जण साहेब आहे कन्सल्टंट, तुम्ही असं का माझ्याबद्दल का बोलता असं?
हा हा.
तर ती म्हणते ती तुमच्याबद्दल नाही बोलून आमचं चालणार कुठं, तुम्हाला नावं ठेवली तरच आमचं चालणार आहे, नाहीतर चालतच नाही. मग ती असू दे म्हणते, ते आमचं चालायसाठी तुम्हाला नावं ठेवतो आम्ही, एखादा अपशब्द सुद्धा बोलतो घ्या समजून. आता काय करायचं, पर्यायच नाही.
नाही.
चालतंय, ठीक आहे, चालेल. इंडस किती टन निघाली होती?
76 टन होती.
76 टन.
76 टन.
रोपं किती होती?
18,500.
18,500 रोपं होती, 76 टन. आणि केळी
केळी 2200 रोप होती, 63 टन निघाली.
63 टन. चिली 50 ton export.
त्यातला एक्सपोर्ट झाला 50 टन. Export 30 रुपयांनी दिलं.
ओके.